नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पुढील चोवीस तासात कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत गारपिटीची शक्यता असणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळात जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे राजस्थानच्या उत्तर भागामध्ये बनलेलं आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर हरियाणाच्या भागावर बनलेलं आहे, असमच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे आणि इकडे राजस्थानपासून मध्य प्रदेश होत इकडे छत्तीसगड तसंच गँगेटिक वेस्ट बेंगॉल होत असमपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. एक आणखी कमी दाबाचा पट्टा इकडे राजस्थानपासून मध्य महाराष्ट्र होत गुजरात होत इकडे उत्तर कर्नाटकाच्या भागापर्यंत बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे अरबी समुद्राचा आणि गुजरातचा आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. सकाळपासूनच काही भागामध्ये ढगाळ वातावरण आहे तर काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. खास करून विदर्भाच्या भागामध्ये सकाळपासून आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटत आहे आणि इकडे लातूरच्या काही तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे सकाळपासूनच. मित्रांनो, सध्या स-, सकाळचे पावणे नऊ वाजत आहेत आणि सकाळच्या वेळेस आपण पाहू शकता राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग दिसत आहेत आपल्याला. खास करून नागपूरतील उत्तर भागामध्ये सध्याच्या काळात पाऊस होत आहे. इकडे गोंदियातील काही भागामध्ये सकाळपासूनच पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. काही तालुक्यांमध्ये या भागात आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे आणि पुढील काही तासामध्ये हा पाऊस आणखी काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. तसंच इकडे लातूरच्या भागामध्येही सकाळपासून एक दोन तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. आजसुद्धा राज्यामध्ये अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. मित्रांनो, समोरील स्क्रीनमध्ये तुम्ही पाहू शकता सध्याच्या काळातली नागपूर हवामान केंद्राकडून प्रकाशित रडार इमेज आहे. यामध्ये पाहू शकता तुम्ही नागपूरच्या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग दिसत आहेत आपल्याला. खास करून नागपूरतील उत्तर भागामध्ये अशी परिस्थिती इथे आपल्याला पाहायला भेटत आहे. दरम्यान हा मध्य प्रदेशचा भाग आहे. या मध्य प्रदेशच्या भागामध्ये नागपूरला चाटलेल्या भागामध्ये सध्याच्या काळात आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग इथे आपल्याला दिसत आहेत. तसंच गोंदियाच्या भागातही आपल्याला सकाळपासूनच पाऊस देणारे ढग दिसत आहेत. विजेच्या कडकडाटासोबत काही भागामध्ये जबरदस्त पाऊस देणारे ढग आपल्याला इथे दिसत आहेत. छत्तीसगडच्या भागातही आपल्याला अशी परिस्थिती दिसत आहे. बाकी उरलेल्या विदर्भाच्या भागामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं आपल्याला पाहायला भेटत आहे. पुढील काही तासामध्ये याचा इम्पॅक्ट नागपूरच्या अनेक भागामध्ये पाहायला भेटणार आहे. हळूहळू हे ढग नागपूरच्या दिशेने येत आहेत आणि यामुळे पुढील काही तासामध्येच आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते नागपूरतील काही भागामध्ये.
पुढील चोवीस तासासाठी जर आपण फोरकास्ट बघितला तर पुढील चोवीस तासामध्ये इकडे नागपूरसह उपनगरपर्यंत पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात काही ठिकाणी गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे अकोला, बुलढाणा, इकडे वर्धा, अमरावती आणि यवतमाळच्या भागातही काही ठिकाणी गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता आजही कायम असणार आहे. इकडे नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जळगावातील काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, लातूर, इथे धाराशिव तसंच हिंगोली, परभणी या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. जालन्याच्या भागातही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच इकडे सोलापूर आणि सांगलीतील काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. कालही या भागामध्ये तुरळक ठिकाणी एक दोन तालुक्यांमध्ये पाऊस झालेला आहे आणि आजही मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा समावेश असणार आहे, पाऊस होणार आहे. विदर्भातही आज ज-, जागोजागी आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. खास करून पूर्वी विदर्भ आणि पश्चिमी विदर्भात दोन्ही भागात आज आपल्याला पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. पूर्वी विदर्भात काही ठिकाणी गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा भाग असणार आहे. काही भागामध्ये गारपीटसुद्धा या भागात आपल्याला अपेक्षित आहे. मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये इकडे जर आपण डिटेलमध्ये हवामान अंदाज तुम्हाला सांगितलं तर भंडारा, गोंदिया, तसंच इकडे वर्धा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, इकडे जालना, हिंगोली, तसंच छत्रपती संभाजीनगर, इकडे नाशिक, अहमदनगर, पुण्यातील काही भाग, तसंच इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत काही तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. असं नाही आहे की हा पाऊस सर्वच भागामध्ये होणार आहे, काही काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्याच काळात गारपिटीची दाट शक्यता आपल्याला इथे दिसत आहे. गोंदिया, भंडारा आणि नागपूरचा काही भाग, चंद्रपूर, गडचिरोली या भागात काही ठिकाणी गारपीटसुद्धा आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये पाहायला भेटणार आहे. हे गारपिटीचे ढग स्थानिक पातळीवर तयार जर इंटेन्सिफाय झाले तरच गारपीट होणार आहे, अन्यथा पावसाची शक्यता वादळी वाऱ्यांसोबत या भागामध्ये असणार आहे. तर बाकीचा जर भाग बघितला आपण, उरलेला भाग जो आहे यामध्ये इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता नाही आहे. जर की स्थानिक पातळीवर एखादी ठिकाणी पाऊस परिस्थिती बनत आहे तर पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसत आहे. बाकी कोकण किनारपट्टीच्या भागातील लोकांनी आता, आता त्यांना पावसासाठी वाटच बघावी लागेल, कारण आताही पावसाची शक्यता या भागात कमी आहे. पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली सातारा या भागात पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त आज कमी दिसत आहे. या भागात पाऊस आपल्याला कमी पाहायला भेटणार आहे, पण लवकरच या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवसानंतर राज्यात परत वातावरणात बदल घडणार आहे आणि कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये पाऊस वाढण्याची येणाऱ्या दिवसामध्ये शक्यता निर्माण होत आहे. कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पाऊस तर एक दोन ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या मनात काही हवामानासंबंधित प्रश्न आले असतील तर व्हिडिओचा खाली कमेंट करू शकता किंवा आमचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता. यामध्ये तुम्हाला प्रत्येक हवामानाचे अपडेट्स आणि माहिती या चॅनलच्या माध्यमानं मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच व्हॉट्सॲप ग्रुपला पण जॉईन करा आणि या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला कनेक्ट करण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा.